शेतकऱ्यांच्या ज्या भावना आहेत, जे म्हणणं आहे, ते प्रोसिडिंगवर लिहिलं पाहिजे. लिहिलं पाहिजे की नाही लिहिलं पाहिजे? जर या ठिकाणी अधिकारी लोकांना शांततेने ही सभा पार पाडायची असेल तर शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेऊन प्रोसिडिंगवर आलं पाहिजे. जर प्रोसिडिंगवर शेतकऱ्यांचं म्हणणं लिहिणार नाही तर एकही अधिकारी इथून वापस जाणार, कारण की ही जी शेती आहे हे कोणाच्या बापाची आहे? कोणाच्या बापाची आहे? आणि कोणी जबरदस्तीने आपल्या जमिनी घेऊ शकत. थोड्याच वेळात 10 ते 15 मिनिटात महाराष्ट्र राज्याचे दबंग नेते माजी मंत्री सुनील केदार साहेब या ठिकाणी येत आहेत. ते सुद्धा आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, त्यांना न्याय देण्यासाठी ते इथे येत आहेत.
एक मिनिट शांत राहा, एक मिनिट शांत राहा. तुम्ही या सुनावणीसाठी आलेले आहे. सर्वांचं मत घ्या. आमचं मत नाही आहे, त्याच्यावर साईन करा आणि
कॅन्सल झाली म्हणून लिहून द्या सर, कॅन्सल झाली म्हणून लिहून द्या.
ठीक आहे, सगळ्यांचा जो रोष आहे किंवा विरोध आहे तो मी प्रोसिडिंगवर घेतो.
नागपूर ग्रामीण आणि कळमेश्वर तालुक्यातले असे 10 गावं या कोलमाइन्समध्ये जात आहे आणि आज जनसुनावणी होते. आजूबाजूच्या गावाने मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी उपस्थित होते. 11:30ची वेळ दिल्यानंतर अधिकारी 12:30पर्यंत अधिकारी आले. एवढ्या गरमीमध्ये लोक इथे थांबले होते. अधिकारी आल्यानंतर स्टेजवर गेले आणि काहीच नाही, त्यांनी सुनावणी नाही घेतली ना लोकांचं ऐकलं आणि सरळ सांगितलं की ही सभा रद्द करण्यात येत आहे. रद्द करण्याचं कारण काही सांगितलं नाही. जेव्हा मी त्यांना आडवी झाली स्टेजवर जाऊन त्यांना सांगितलं की तुम्ही रद्द का केलेली आहे, लोक आलेले आहे, लोक ऐकायला तयार आहे, लोकांचं रेकॉर्डवर आलं पाहिजे, प्रोसिडिंगवर आलं पाहिजे, तेव्हा त्यांना लोकांनी घेराव घेतल्यामुळे ते अधिकारी इथे थांबले. त्यांनी एका लेखी स्वरूपात दिलाय की लोकांचा या ठिकाणी विरोध आहे आणि रद्द झाला पाहिजे आणि इथे ही खदान झाली नाही पाहिजे. काही सत्तेतले लोक, आजी माजी आमदार या ठिकाणी आले होते, परंतु ते फक्त दाखवासाठी आले होते. त्यांनी असा काही फक्त तोंडी विरोध दाखवला. जेव्हा अधिकारी चालले होते तेव्हा ते काही बोलायला तयार नव्हते. जेव्हा लोकांचा आक्रोश पाहिला तेव्हा लाजेच्यासाठी ते लोक स्टेजजवळ आले आणि त्यांनी म्हटलं की आम्हाला ही पाहिजे नाही.
तुमची काय भूमिका आहे की काय आहे?
आम्हाला ही खदान या परिसरात पाहिजे नाही म्हणजे नाही पाहिजे. हा विरोध आहे लोकांचा आहे, शेतकऱ्यांचा आहे. लोकांच्या हक्काच्या जमीन आहे, कोणी लीजवर सरकारने दिलेल्या जमिनी नाही आहे. तर तुम्ही त्या लोकांचं ऐकून घेतलं पाहिजे. न ऐकता तुम्ही प्रोसिडिंग क्लोज करून चालले होते रद्द म्हणून. हा अन्याय आहे शेतकऱ्यावर, सरकारचा अन्याय आहे. आणि एका अदानीला तुम्ही एक प्रत्येक जमिनी देऊन राहिला, अंडरग्राऊंड जमीन देऊन राहिला, त्याला मुआवजा नाही, काही नाही, काही नाही. याच्यामध्ये पाणी दूषित होणार, लोकांचं आरोग्य खराब होणार, याची कोणाला काळजी नाही. तर आम्हाला या खदानचा विरोध आहे.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
गाड़ेंगे, गाड़ेंगे, गाड़ेंगे.